सबस्क्रायबर वाढलेच पाहिजे, नाही तर आपली ना लायकी असे काढतील लोक.
हे ट्राय करून बघ ना माझेवाले.
Hello everyone, this is Suyash Deore आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. निशांत आज टुर्नामेंट खेळायला गेलेला आहे व्हॉलीबॉलची. आपण पण चाललो आहे तिथे. त्याचा आत्ताच मला फोन आला होता, तो मला काल पण बोलला होता टुर्नामेंट आहे आज असं. त्याचा फोन आला होता, तो मला म्हटला की टुर्नामेंट सुरू झाली आहे, ये तू लवकर असं. तर आता आपण तिथे जाऊ, बघू टुर्नामेंट कशी आहे काय आहे, आणि मग बाकी तिथे जाऊन बोलतो मी तुमच्याशी. कशाला वेळ घालवायचा आहे ना, बरोबर आहे ना? चला. निशांत खेळतोय, हा आहे निशांत आणि याने आपल्याला येड्यात काढलंय, डायरेक्ट अक्षरशः येड्यात काढलंय निशांतने आपल्याला.
पॉईंट बरे.
निशांतने काल सांगितलं टुर्नामेंट आहे आणि इथं आलो आणि त्यांच्यातलेच लोक खेळत आहे, सगळे जे नेहमी खेळत असतात तेच खेळत आहे. टुर्नामेंटच्या नावावर त्याने डायरेक्ट अक्षरशः चुत्या बनवल्या आपल्याला. चालेल चालेल, ठीक आहे, मी सांगतो सर. हो, हारलेला पोरगा बघा, हारलेला हारलेला तोंड बघा, हारलेला तोंड.
नाही, मी पहिली एक मॅच जिंकलोय. मी इथं सालदार होतो.
टुर्नामेंट टुर्नामेंट बोलून
टुर्नामेंट
मी या टीम मध्ये सालदार होतो.
टुर्नामेंट टुर्नामेंट बोलून पसंत आहे.
टुर्नामेंटचं काय झालं? टुर्नामेंट हाच येतो मित्रांनो, ज्याने आपल्याला सांगितलं इथं टुर्नामेंट आहे आणि टुर्नामेंटच्या नावाखाली काही नाही, त्यांचे त्यांचे लोक रोज खेळतात असे खेळतायत आज.
मग यालाच म्हणतात टुर्नामेंट.
याला टुर्नामेंट म्हणतात, याला नॉर्मल रेग्युलर मॅच म्हणतात.
ज्या मॅचला प्राइज राहतं गाईस, त्याला टुर्नामेंट म्हणतात.
एक घंट्याचा प्राइज याला याला
या आत्ता आत्ता ब्लॉगर बनले, यांचे 200 सबस्क्रायबर आहे का? हा,
ए आहे रे, होय, 200 ऑलरेडी आता.
याला 200 होतील होतील 200.
दिखा रे इसको, दिखा रे, दिखा रे, दिखा दिखा इसको.
मित्रांनो, चॅलेंज करतोय आपल्याला, चॅलेंज करतोय. आज सबस्क्रायबर वाढलेच पाहिजे आजच्या व्हिडिओमध्ये.
रात्रीमध्ये हा.
आज रात्री नाही रे, उद्या व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा व्हिडिओमध्ये सबस्क्रायबर वाढलेच पाहिजे, नाही तर आपली ना लायकी असे काढतील लोक. तर अशी होती टुर्नामेंट. हरकत नाही, टुर्नामेंट चांगलीच होती. पहिले मला म्हटलं होतं की टुर्नामेंट आहे फक्त, तर मला वाटलं की त्यांची दरवर्षी जशी ते टुर्नामेंट ऑर्गनाईज करतात आणि बऱ्याच बाहेरच्या टीम्स पण तिथे खेळायला येतात व्हॉलीबॉल, तर मला वाटलं तशी टुर्नामेंट आहे. आता त्याने मला हे पण सांगितलं की मार्चमध्ये असणार आहे ती टुर्नामेंट, जी दरवर्षी ती मोठी टुर्नामेंट जी भरवतात ती मार्चमध्ये असणार आहे. आणि बाय the way, मला तुम्हाला अजून एक गोष्ट शेअर करायची, ती म्हणजे IBW India Bike Week. India Bike Week म्हणून एक इव्हेंट होत असतो गोवामध्ये, पण तो गोव्याला काही इलेक्शनचं आणि त्याचे डेट्स काहीतरी सिमिलर जात होते, म्हणून त्यांनी IBWचा इव्हेंट जो आहे तो पंचगणीला शिफ्ट केला आणि पंचगणीला तो 19 आणि 20 डिसेंबरला झाला. आपण अनफॉर्च्युनेटली जाऊ शकलो नाही, कारण जसं तुम्हाला माहिती आहे आपण सदा berozgaar आहेत आणि सदा बेरोजगारकडे पैशांची तंगी असते मित्रांनो. आणि आपला एक मित्र गेला होता, त्याने आपल्याला काही व्हिडिओ पाठवले आहेत तिथल्या, त्या व्हिडिओ मी आता आपल्या ब्लॉगमध्ये ॲड करतोय. तर ठीक आहे, तेवढी छोटीशी झलक बघा आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत Anda dabeli खायला. Anda dabeli काय आहे, कशी, ते व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे लक्षात येईल.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Graffiti on the walls paint the struggle and climb. The clock keeps spinning, but I'm owning my time.
तर आम्ही अंडापाव खायला आलोय. अंडापाव म्हणजे दाबेली, Anda dabeli म्हणतात याला. Anda dabeli काय असते, कशी असते तुम्हाला दाखवतो बघा. हा मग घेतलं.
लेकिन अब भी मर गए तो मैं 10 और ले लूँ मुझसे लगे तो.
हो, खायला पण सुरू होऊन गेले. ब्लॉग मध्ये म्हणजे रिव्ह्यू देण्यासाठी किती घाई त्याला कसं
एकदम अतिशय चांगले बनलेले, पण अजून चांगलं राहू शकत होतं, थोडं महागवाला घ्यायला पाहिजे.
म्हणजे अरे लाईट लागा नाही अभी फिलहाल. तर मित्रांनो, निशांत भाऊ ॲज ऑलवेज जसं जेन्युअन रिव्ह्यू देण्याच्या नादात काहीतरी उगा अति बडबड करतात तसंच केलं. जयंत भाऊ पण आज आपल्यासोबत. जयंत भाऊ कसं आहे?
भारी आलं.
भारी आलंय. आपण आता आहे ना तुमच्याशी ना कसं बोला <laughs> मलाच कळत नाही. निशांत भाऊ, जयंत भाऊ पहिल्यांदा आले आपल्यासोबत लास्ट टाइम.
थोडी स्टफिंग जास्त पाहिजे होती, स्टफिंग खूप कमी.
7 रुपयाचं आहे तुम्हाला. मित्रांनो, ही Anda dabeli 7 रुपयाची आहे.
अप्रतिम, अप्रतिम, जबरदस्त, वर्थ मनी.
तर ही 7 रुपयाची Anda dabeli आहे. याच्यात
हे ट्राय करून बघ ना माझे आले.
दोघं एकच आहे भाड्या.
काय म्हणावं?
हे जास्त गरम,
माझी ट्राय करून पाय म्हणे.
हे जास्त गरम केलं शिवाय.
तर आपण आता जैनच्या प्लेट.
म्हणून समजलं व्ह्यूज का बरं जातात जयंतच्या व्हिडिओ.
तर जरा दाबेली खाण्यात आणि रिकामी बडबड करण्यात बिझी आम्ही. तुम्हाला सांगतो Anda dabeli काय. Anda dabeli म्हणजे हा पाव आहे वर, आतमध्ये एक छोटा अंड्याचा पीस आहे आणि त्याच्यासोबत डाळ आणि बटाट्याची मिक्स टाईप ग्रेव्ही आहे. काय म्हणतात त्याला? डाळ आणि बटाट्याचा रस्सा.
दाल बाटी, दाल बाटी.
जल्दी बोल भाई, कोण सुरू नाही.
म्हणून आम्ही रिव्ह्यू चॅनल बनवत नाही मित्रांनो युट्यूबला.
ज्या दिवशी आम्हाला स्वतःहून हॉटेलवाले समोरून बोलवतील की या, त्या दिवशी आमचं रिव्ह्यू चॅनल तुम्ही.
हे थोडंसं त्याने पर्सनल प्रमोशन करून घेतलंय, पण ही गोष्ट खरी, पैशांचं जे प्रमोशन राहील ते एकदम इमानदारीत राहील ना, खरी बात आहे का?
हा, हे स्वतःच्या पैशाने ना दादा, फुकटचं प्रमोशन.
तुझं काय म्हणणं आहे?
जय हो.
हा बोल.
आता नाही, नंतर.
इन्कलाब जिंदाबाद.
अभी नाही, बाद में.
अंडा पाव खाऊन झाला. 7 रुपयाची Anda dabeli मित्रांनो. आम्ही अंडा पाव म्हणतो, इथे Anda dabeli म्हणतात त्याला. आणि 7 रुपयाची Anda dabeli वर्थ आहे. आणि स्पेशली इथेच का बरं, तर हे नईम भाऊ आहेत. नईम भाऊ जे तेल वापरतात,
नाही रे, आता पाणी प्यायचंय, पाणी बॉटल 20 रुपयाची, दाबेली 14ची.
नईम भाऊ जे तेल वापरतात ते एकदम चांगल्या क्वालिटीचं असतं. आणि इथं खाल्लेल्या अंडा दाबेलीचा नंतर काही त्रास होत नाही. हा आमचा एक्सपिरियन्स आहे, म्हणून इथेच आम्ही येतो खायला. बाकी जे काही आहे ते आता तुमच्याशी थोडं नंतर बोलतो, गर्दी वाढली जरा. जयंत भाऊ केक आणि चहा असं कॉम्बिनेशन आज जयंत भाऊंनी केलेलं आहे आणि आपण फक्त चहा पितोय. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो आजचा व्हिडिओ आपण इथंच वाइंड अप करू. निशांत चहा पित नाही, निशांतने चहा सोडलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि जयंत भाऊ आणि आम्ही चहा पितो फक्त. जयंत भाऊ इथे बसले, जयंत भाऊ चहा पित आहे, मी चहा पितोय. आणि तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. Bye bye.